स्टार मराठी नमस्कार SM स्टार मराठी आपले स्वागत आहे मी स्नेहल चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी आपल्या सर्वांना माहिती आहे की गेले पन्नास वर्षाहून अधिक काळ डॉक्टर भारत पाटणकर हे श्रमिक कष्टकऱ्यांच्या यांच्या चळवळीमध्ये एक जीवनदानी कार्यकर्ते म्हणून पूर्ण वेळ काम आहेत खरं तर गेली पन्नास वर्षाहून अधिक काळ एखाद्या डाव्या प्रागतिक विचारांची भूमिका घेऊन कष्टकऱ्यांच्या चळवळीत काम करणं हे दुर्मिळ चित्र आता महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसतय एका झंजावात वादळाच्या पंचायतरीच्या निमित्ताने कष्टकरी त्यांच्या वतीने कार्य गौरव सन्मान सोहळ्याचे आयोजन दलित आदिवासी श्रमिक कष्टकरी बहुजन स्त्री पुरुषांच्या मुक्तिदायी चळवळीतील एक जीवनदानी कार्य करते मार्क्सच्या विश्लेषण पद्धतीला फुले आंबेडकर मुक्ती चळवळ पर्यावरणवादी चळवळ यांनी पुढे आणलेल्या सैद्धांतिक योगदानाची जोड देत शास्त्रशुद्ध समाजवादाची नवी मांडणी करणारे विचारवंत मुद्दा आहे जग बदलण्याचा पर्यायी विकास नीती महात्मा फुले आणि सांस्कृतिक संघर्ष हिंदू की सिंधू मुक्त अर्थव्यवस्था आणि वर्गीय जातीय लैंगिक शोषण क्रांतीश नाना पाटील यांच्यासह अनेक पुस्तकातून मूलभूत वैचारिक मांडणी करणारे ज्येष्ठ विचारवंत कार्यकर्ते म्हणजे डॉक्टर आपल्या सर्वांना माहिती आहे की गेले पन्नास वर्षाहून अधिक काळ डॉक्टर भारत पाटणकर हे श्रमिक कष्टकऱ्यांच्या चळवळीमध्ये एक जीवनदानी कार्यकर्ते म्हणून पूर्ण वेळ काम करतायत खर तर गेली पन्नास वर्षाहून अधिक काळ एखाद्या डाव्या प्रागतिक विचाराची भूमिका घेऊन कष्टकऱ्यांच्या चळवळीत काम करणं हे दुर्मिळ चित्र आत्ता महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसते त्यामुळं डॉक्टर भारत पाटणकरांच्या कार्याचा गौरव करणं या पंच्याहत्तरीच्या निमित्तानं आणि त्याचा एक पुढच्या पिढीसाठी एक संदेश देणं हा खरं तर आजच्या कार्यक्र या कार्यक्रमाचा मुख्य हेतू आहे येत्या पाच सप्टेंबरला भारत पाटणकरांना पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होते जवळजवळ पन्नास वर्षाहून अधिक काळ भारत पाटणकर हे कष्टकऱ्यांच्या श्रमिकांच्या दलित आदिवासी स्त्रियांच्या मुक्तिदायी राजकारणामध्ये सक्रिय आहे आपल्याला माहिती आहे की भारत पाटणकर हे केवळ विचारवंत कार्यकर्ते नाहीत तर तत्वज्ञानाला प्रत्यक्ष जनचळवळीशी जोडणं आणि त्याच्या आधारावर जनलढ्याचे कार्यक्रम घेणं अशा पद्धतीची एक नवी भूमिका भारत पाटणकर सातत्यानं मांडत आलेले आहे म्हणजे एखाद्या गोष्टीला विरोध करत असताना त्या विरोध करत असताना त्याला पर्याय देत नवी पर्यायाची पर्यायी विकासाची नवी नीती त्यांनी आत्तापर्यंत मांडलेली आहे तर या सगळ्याच्या आधारावर या सगळ्याच्या या सगळ्याच्या अनुषंगानं भारत पाटणकरांचा उचित गौरव करणं सन्मान करणं असं खरं तर आमचं एक एक नैतिक जबाबदारी आहे कारण आज महाराष्ट्रामध्ये एन डी पाटील असतील किंवा कॉम्रेड गोविंद पानसरे असतील यांच्यानंतर बाबा आडाव आणि यांच्यानंतर नाव घेण्याजोगा आज माणूसच आपल्याला दिसत नाही अशा काळामध्ये कष्टकऱ्यांच्या बाजूनं श्रमिकांच्या बाजूनं एक ठोस अशी भूमिका घेऊन काम करणारी फार दुर्मिळ माणसं आहेत त्यातले भारत पाटणकर हो। एक आहे आज त्यांची पंच्याहत्तर वर्ष पाच सप्टेंबरला पूर्ण होत आहे त्यानिमित्तानं हा आम्ही कार्यक्रम घेत आहोत हा कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की एका बाजूला सत्कार आहेच पण तो सत्कार करत असताना भारत पाटणकर ज्या वर्ग जात आणि लिंगाच्या शोषणमुक्त असा नवा समाज म्हणजे वर्ग जाती आणि लैंगिक शोषणमुक्त असा नवा समाज निर्माण करायचं स्वप्न घेऊन ज्या चळवळीत ते आलेले आहेत त्या चळवळीच्या अंगाने चर्चा आ, आ, ले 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 एक चर्चा या निमित्तानं घडवून आणावी हा खरं तर या सत्काराचा मुख्य हेतू आहे म्हणूनच आम्ही आपल्याला माहिती आहे की आंबेडकरी चळवळीमध्ये आणि विशेषतः जाती प्रश्नावर ज्यांनी आत्तापर्यंत मोठं काम केलेलं आहे एक वैचारिक योगदान दिलं आहे ते डॉक्टर गुरु या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून येत आहेत दुसऱ्या बाजूला स्त्रियांच्या मुक्तिदायी राजकारण कसं पुढं गेलं पाहिजे आणि आत्ताचा काळात आपण बघतो की स्त्रियांच्या शोषणाचा शोषण तर एकदम पराकोटीला गेलेला आहे म्हणजे कालप्रवापर्यंत घडलेल्या घटना तर त्या साक्षीदार आहेत अशा काळामध्ये स्त्रियांच्या मुक्तिदायी राजकारण काय असावं याच्याबद्दलची एक भूमिका म्हणणाऱ्या मनीषा गुप्ते या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणे तिसऱ्या बाजूला आज आपण बघतोय की इतिहासाचं विडंबन चाललेलं आहे इतिहासाला विकृत रूप देऊन जात आणि धर्माच्या नावाखाली माणसांच्यामध्ये भेद निर्माण केला जात आहे विद्वेषाचं राजकारण मूळ धरत आहे आणि अशा पार्श्वभूमीवर भारत पाटणकर हे सातत्यानं फॅसिझमच्या विरोधामध्ये ठोस भूमिका घेऊन उभे राहिलेले आहेत आणि मग हा हा जो का, का ही जी ठोस भूमिका आहे ही भूमिका ऐतिहासिक मांडणीच्या आधारावर आहे आणि ही ऐतिहासिक मानणी हो करणारे डॉक्टर जयसिंगराव पवारांसारखे एक इतिहास संशोधक या कार्यक्रमामध्ये मांडणी करणार आहेत आणि तिसऱ्या बाजूला आपण बघतोय की मणिपूरची घटना घडली म्हणजे आदिवासी आणि आदिवासी स्त्रियांच्यावर प्रचंड अत्याचार आणि अन्यायानं कळस गाठला आहे अशा काळामध्ये आदिवासींचं एक प्रतिनिधित्व हो। आदिवासींच्या बाजूने एक चांगली मांडणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं वारू सोनवणे हे आदिवासींचे नेते करणार आहेत म्हणजे दलित आदिवासी श्रमिक शोषित कष्टकरी सगळ्या जनसमूहांचे एक व्यापक प्रतिनिधित्व या कार्यक्रमामध्ये असणार आहे आणि ज्यांच्या हस्ते सत्कार होणार ते शरद पवार आहेत कारण शरद पवारांनी अलीकडच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं धर्मांध शक्तीला सत्तेपासून बाजूला ठेवून म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी जी हिंदुत्ववादाची भूमिका मांडली होती त्या भूमिकेपासून शिवसेनेला तोडत किमान एका धर्मनिरपेक्ष विचारापर्यंत आणण्याचं काम शरद पवारांनी केलेलं आहे आणि आत्ताच्या काळामध्ये धर्मनिरपेक्ष राजकारण आमच्यासाठी महत्वाचं वाटतंय त्यादृष्टीनं शरद पवारांच्या हस्ते हा सत्कार होणार आहे या सत्काराच्या नंतर वर्षभर हे कार्यक्रम चालणार आहेत यामध्ये भारत पाटणकर आणि त्यांच्या सहकार्याने ज्या काही चळवळी उभा केल्या त्या चळवळीने कष्टकऱ्यांच्या आणि श्रमिकांच्या जीवनामध्ये जे जी नवे बदल घडून आणले तर त्याचा एक लेखाजोखा घेणारा एक गौरव ग्रंथ आम्ही तयार करणार आहोत यामध्ये श्रमिक मुक्ती दरानं पाण्याच्या क्षेत्रात धरंग्रस्तांच्या क्षेत्रात औष्णिक ऊर्जा प्रकल्पाच्या विरोधामध्ये किंवा स्त्रियांच्या बाजूनं ज्या काही चळवळी केल्या त्यांनी काय नेमकं गप मिळवलं त्याचा एक लेखाजोखा या ग्रंथामध्ये असेल दुसऱ्या बाजूला आज भारत आणि महाराष्ट्रामध्ये ज्या काही सामाजिक सांस्कृतिक परिस्थिती आहे त्याचा था आढावा काही तज्ञ मंडळी या एका भागामध्ये घेणार आहेत आणि तिसरा भाग या ग्रंथाचा असे जो असेल त्यामध्ये भारत पाटणकर इंदुदय पाटणकर डॉक्टर गेल ओमवेट किंवा अभुजी पाटणकर यांची जी काही परंपरा आहे चळवळीची तर त्या चळवळीच्या परंपरेचा एक लेखाजोखा या ग्रंथामध्ये होईल म्हणजे हा ग्रंथ केवळ भारत पाटणकरांचा गौरव ग्रंथ नसेल तर तो पुढच्या अभ्यासकांसाठी संशोधकांसाठी एक संदर्भ ग्रंथ म्हणून तो असेल इतका तो ताकदीचा ग्रंथ आम्ही उभा करणार आहोत आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये भारत पाटणकरांच्या आणि त्यांच्या एकंदरीत कामाच्या बदल या निमित्तानं पंच्याहत्तर वर्ष होत आहेत तर मग एक डॉक्युमेंट्री किंवा भारत गेल यांनी जे काय एक नवी प्रेमाची वेगळी परिभाषा निर्माण केलेली आहे या आताच्या कालखंडामध्ये म्हणजे जे सात समा समुद्रा समुद्रापलीकडचं प्रेम आहे खऱ्या अर्थानं तर त्याची एक त्याच्या संदर्भातले एक डॉक्युमेंटरी फिल्म बनवण्याचा पण आम्ही विचार करत आहोत असा सगळा हा सत्कार समी सत्कार समिती निर्माण केली आहे त्याचे अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णा पाटील आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली हे सगळं नियोजन सुरू झालेलं आहे